जबाबदार लोकांनी, सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी दुष्काळाच्या साठी निवारणासाठी काम करायचं सोडून धरणात जाऊन मुतू का अशी विधानं करणाऱ्या लोकांनी आम्हाला हा प्रश्न विचारावा. अजित पवार नावाच्या वाचाळवीराला सांगायचं आहे, महाराष्ट्रामधलं शेंडोफळ पण सांगेल कोणाचा चेहरा काळा बनला आणि कोणाची मस्ती चिरली आहे. स्वतःच्या मुलाला निवडून आणता येत नाही अशा माणसानं माझ्यावर बोलणं हा म्हणजे खरं विनोद आहे.
माननीय अजितदादा, तुम्ही आढळराव आमच्यावर लादू नका. घड्याळ तेच पण वेळ नवी हे स्लोगन माननीय अजितदादा तुम्ही राष्ट्रवादी विरोधी आढळराव दादांना उमेदवारी देऊन शिरूर लोकसभा मतदारसंघात सार्थ करण्याचे ठरवले आहे का? ज्या आढळराव दादांनी तुम्हाला स्वतःला आणि खुद्द पवार साहेबांना चॅलेंज करून तुमचा अपमान केला होता, तेव्हा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना लाजेने मान खाली घालावी लागत होती. शिवसेनेचे कार्यकर्ते आमची खिल्ली उडवायचे. ते तुम्हाला आणि साहेबांना शून्य किंमत देत होते. तेव्हा आमची अवस्था काय व्हायची ते तुमच्यासारख्या वरिष्ठ मंडळींना दिसली नसेल, पण तुमच्यावरच्या निष्ठेने आम्ही तीन निवडणुका आढळरावांना पराभूत करण्यासाठी जीवाचे रान करत होतो. आढळराव कोणत्याही सामान्य कार्यकर्त्याचे दुश्मन नव्हते, फक्त ते तुम्हाला तुच्छ आणि गौण समजत होते, याचा राग आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना येत होता. आणि आज तुम्ही त्याच आढळरावांना राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून आमच्यावर का लादत आहात? जे आढळराव तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे तेव्हा आम्हाला चीड यायची आणि आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांवर तुटून पडायचो. त्याच आढळरावांना तुम्ही आमच्यावर का लादत आहात? माननीय अजितदादा, तुमची आणि वळसे पाटलांची वरच्या राजकारणात लाख मजबुरी असेल, मात्र तुम्ही राष्ट्रवादीच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मनाचा विचार केलेला दिसत नाही. म्हणूनच तुम्ही आढळराव सारखा माणूस आमच्यावर का लादत आहात? जर आढळराव निवडून आलेच तर ते राष्ट्रवादीचेच कायम राहतील याची खात्री काय? याचे उत्तर तुम्ही राष्ट्रवादीच्या सामान्य कार्यकर्त्यांना द्यावे. माननीय अजितदादा आणि वळसे पाटील, आपण दोघांनी जरा स्पष्ट सांगावे की आढळराव हे शरीराने नाही तर मनानेही राष्ट्रवादीचेच होणार आहेत का? ते राष्ट्रवादीसोबत भविष्यकाळात एकनिष्ठ राहणार आहेत का? ते शिवसेनेची बंधने तोडणार आहेत का? भविष्यकाळात येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता निवडून आणण्यासाठी आढळराव दादा बांधील राहणार आहेत का?
माननीय अजितदादा, तुम्ही वळसे पाटील आणि आढळरावांनी श्री भीमाशंकराच्या पिंडीवर हात ठेवून शपथ घ्यावी की आढळराव हे तन मन धनाने राष्ट्रवादीचेच राहणार आहेत, तरच आढळरावांना शिरूर लोकसभेची राष्ट्रवादीकडून उमेदवारी द्यावी. अन्यथा आमचा वापर पक्ष म्हणून करून भविष्यकाळात आम्हाला त्यांच्या दारात भिकाऱ्याची वागणूक नक्कीच मिळणार, हे लिहून ठेवा. एकदा काय ते स्पष्ट सांगाच.